श्रीमान योगी भाग 18वा. आपण ऐकत आहात शिवभारत. खेडबाऱ्यांचा मुक्काम लवकरच पुण्याला हलला. शिवाजीराजांनी पुण्याला जायची घाईच घेतली. जिजाऊ साहेबांना अलीकडे शिवाजीराजांचं वर्तनच कळत नव्हतं. रांझ्याच्या पाटलाचे प्रकरण झाल्यापासून राजे गंभीर बनले होते. घरी कधी एकटे बसत नाही, नाहीतर बहुधा फिरतीवर असत. पुण्याला येताच राजे परत रोहिडेश्वरी गेले. त्यावेळी पंत कामासाठी जुन्नरला गेले होते. जुन्नरहून दादूजी परत आले. त्यांनी चौकशी केली. राजा रोहिडेश्वरी गेल्याचं कळलं. पंत चिंताग्रस्त झाले. जिजाऊंना म्हणाले, मासाहेब, राजे मध्येच रोहिडेश्वरी बरे गेले. 8 दिवसांपूर्वीच खेडबाऱ्याहून गेले होते ना? हो, त्यांना ते ठिकाण फार आवडतं. देवाधर्मांचा भारी छंद आहे त्यांना. ते काय वाईट नाही, पण मला दुसराच वास येतो. कसला? अलीकडे राजांच्या भोवती गोळा होणारी माणसं पाहिलीत का? नेताजी, इसाजी, तान्हाजी, बाजी, बाळाजी, चिमणाजी, किती नावं घ्यावीत? प्रत्येक खेपीला कोणीतरी नवं दिसतं. तो दादाजी नरसप्रभू तर अलीकडे सावलीसारखा चिकटलाय. काय म्हणायचं आहे तुम्हाला? मला काही कळत नाही मासाहेब. राजांच्या वयाची माणसं असती तर मी समजू शकलो असतो, पण राजांच्या बरोबर लहान थोर सारे दिसतात. ब्राह्मण दिसतात, मराठे दिसतात, हरिजन दिसतात, रामोशी दिसतात, प्रभू दिसतात. 18 पगड जातीचे लोक आहेत. त्यात देशमुख आहेत, देशपांडे आहेत, मावळे आहेत. राजांच्या मनीचे बेत कळत नाही. विनाकारण कल्पनेचे डोंगर रचतात दादूजी. याचा अर्थ एवढाच की राजांचा ओढा सर्वांनाच आहे आणि ते का वाईट? दादूजी काही उत्तर देऊ शकले नाही. ते तसेच माघारी गेले. दादूजींना जी शंका आली तीच काही खोटे नव्हते. शिवापूरचा सारा वाडा पहाटच मावळ्यांनी फुलून गेला होता. वाड्याची पागा तटाने सजलीत. राजा बाहेर आलं तेव्हा त्यांच्यावर दादाजी नरसप्रभू गुप्त, येसाजी, तान्हाजी, बाळाजी, चिमणाजी मंडळी होती. भीमा लोहार मुद्रा करून उभा राहिला. भीमा कोटवर आलं. 50 तलवारी आणि 101 भाले तयार आहेत. शाबास. आणि इतरांचे ते बी तेवढेच असतील. चला निघूया. सारे रोहिडेश्वराकडे निघाले. भर दोन प्रहरी रोहिडेश्वरावरती सारे पोहोचले. शिवाजी राजांच्या चेहऱ्यावर एक निराळा तेज दिसत होतं. झऱ्यावर हातपाय धुवून ते रोहिडेश्वराच्या मंदिरात आले. दादाजी नरसप्रभूंनी व पुजाऱ्यांनी पूजा केली. बेल आच्छादलेल्या त्या शिवलिंगापुढे राजांनी साष्टांग दंडवत घातला. राजा म्हणाल, दादाजी पुन्हा विचार करा. अहो, विचार केव्हाच ठरला. दादाजी म्हणाले, जगायचं असलं तर वाघाचं जीवन जगू. शेळी म्हणून जगावंसं आता वाटत नाही. मग व्हा पुढं.
राजांनी दादाजीचा हात हाती घेतला. पिंडीवर हात ठेवीत राजा म्हणाले, शंभो हर हर महादेव, आज तुझ्या प्रेरणेने आम्ही हिंदवी स्वराज्याची शपथ घेणार आहोत. संकल्प तडीला न्यायला तू सिद्ध आहेस. जोवर स्वराज्याची उभारणी होत नाही तोवर मैत्रीसाठी धरलेला हात आम्ही मात्र सोडणार नाही. दिल्या वचनाला अंतर देणार नाही. एवढं बोलून राजांनी पिंडीवरचा बेल उचलला आणि मस्तकी लावला. दादाजींनी राजांचं अनुकरण केलं. नारळ फुटलं. प्रसादाचं ताट घेऊन पुजारी बाहेर आला आणि मग मंदिराच्या समोर जमलेले 100-125 साथीदार हर्षभरीत नजरेने राजांकडे पाहत होते. राजा पायरीवर बसला. प्रसाद वाटला जात होता. येसाजी, बाजी, तानाजी सारं राजे आता काय सांगतात इकडे लक्ष देऊन होते. राजा म्हणाले, येसाजी, आज आम्ही शपथ घेऊन मोकळे झालो. हे शेंद्री लगतचं दैवत स्वयंभू आहे. याने आम्हाला आजवर यश दिलं, तुमची जोड दिली. आता पुढचे मनोरथ हिंदवी स्वराज्याचं तेही तो पुरे करेल. त्यासाठी आपली जबाबदारी फार मोठी. नेताजी राजांचं आप्त, वयाने फार मोठं. ते म्हणाले, भीती कसली? भीती नाही, पहिलं पाऊल कोणतं टाकायचं, कुठून टाकायचं याचा विचार करतोय. त्या तिथं विचार कसला? तानाजी म्हणाला, देवामुळे शपथ झाली तेच पहिलं ठिकाण म्हणजे काय? रोहिडेश्वर घेऊन देवाची जागा कब्जात आणूया. कसं? अहो फार सुरेख. पण गडाची हालत? बाजी म्हणाला, मी फिरून आलोय गड. लय तर 200 पातूर शिबंदी असेल. गडाला मजबूती नाही, चारी बाजूना खंडर आहेत. काय दादाजी, ठरलं, रोहिडेश्वरा प्रथम चाल करायची. ठीक आहे. राजा म्हणाला, उद्या रोहिडेश्वरा स्वराज्याचा कौल घेऊ. हर हर महादेवची गर्जना उठली. राजाने येसाजीला हाक मारली. येसाजी, बाजी, तानाजी, तुम्हा सर्वांनी माणसं तयार आहेत ना? हो. रोहिड्याच्या पायथ्याला रात्र असताना साऱ्यांनी गोळा व्हायचं. आम्ही तिथं पाठे आवाज गोंधळ होऊ द्यायचा नाही. सारं कसं चुपचाप पार पडलं पाहिजे. सारं रोहिडेश्वराच्या डोंगरावर परतले. राजा समोर दिसणारा किल्ला पाहत उतरत होते. मध्यरात्र होईपर्यंत राजा वाड्यात जागा होता. लोहारांनी तयार करून आणलेल्या भाले तलवारींचा ढीग पडला होता. 4 लोहारांनी रात्रंदिवस राबून 15 दिवसात एवढी तयारी केली होती. भीमा म्हणा, राजा जरा आगूप कळवायला पाहिजे होतं, बरच्या तयार झाले असते. राजा हसलं, म्हणाल, भीमा, अरे एवढं केलं हे काय थोडं झालं का? हातातलं सोनाचं कडं त्यांनी भीमाला दिलं. ते म्हणाले, हे चौघांत वाटून घ्या. तुमच्या हातात कडं मोडणारा काय आम्ही? पूजेला राहिले.
राजा वाड्यात आले. मागोमाग भीमाला. राजा वळलं. त्यांनी विचारलं, अरे काय भीमा? भीमानं राजांचं पाय धरलं तर म्हणाला, एक मागणं. कसलं? देतो म्हणा. अरे तुम्ही नाही म्हणे का दिलं? उद्या जाणार आहेसा, तिथं मला संग न्या. अरे काय म्हणतो भीमा? अरे राजे, मला तलवार चालवा येते, भाला येतोया, उगीच धंदा करीत नाही म्या. तुम्ही तलवार दिलीचा ते काय लांडगं मारत बसू? राजा नगईवरून आलं. त्यानं भीमाला उठवलं, पाठ ठोकटीत तेवढा. भीमा, अरे तुझ्यासारखीच माणसं उडवतोय मी, जाऊ सकाळी. आनंदाने भीमा गेला लोहरसाळ्यात. भली रात्र होईपर्यंत भीमा एकटाच तलवारीला पाणी पाजीत बसला. भला पाट राजे स्नान आटपून बाहेर आले. चौकात भालदार हत्यारे उभे होते. राजांनी पूर्वेकडे तोंड करून उभे असलेल्या अस्वावर मान टाकली. पाठीमागचं स्वार झालं. त्यात भीमाई होता. राजांनी मनात देवाचं स्मरण करून घोड्याला टाच मारली. आकाशात नक्षत्रे लुकलुकत होती. पूर्वेला अजून पांढरी कडं म्हटलेली होती. रात्रीतून पहाट होत असताना राजा रोहिडेश्वराच्या पायथ्याशी पोचले. वाटेवरती सारे राजांची वाट पाहत होते. राजांची उतरताच विचारले, तानाजी किती गोळा झाले? हजारावर 50. ठीक आहे, ज्यांना हत्यार नसतील त्यांना हत्यार द्या. शस्त्रे वाटण्यात आली. पूर्वेला उजाडू लागलं होतं. साऱ्या रानात पक्ष्यांचा चिवचिवाट वाढला होता. राजांनी येसाजीला विचारलं, येसाजी जी, भाले किती तयार आहेत? 50 आहेत. पुरे होतील? रगड. हत्यार होती तेवढी चारी बाजूंनी सोडले. इशारा झाले की गडावर मिळते. आणि तू? मी तानाजी आपल्याबरोबर राहू. इशारा झाली की रानखंडीवर जायचं. माणसं पेरून आले मी. गड शांत आहे. कालच शोभाना गडावर वस्तीला गेलाय. त्याची मामी आहे गडावर. साऱ्यांच्या चेहऱ्यावर स्मित झळकलं. राजे दादाजींना म्हणाले, दादाजी तुम्ही इथंच राहा, गडे फत्ते झाल्या की वर या. ते नाही जमायचं ओमदे दादाजी म्हणाले. रोहिडेश्वर अशी शपथ झाली नव्हती. गडावर तुम्ही आणि गडाखाली मी. आज प्रभूला शोभलात खरे, तुमच्या खरीच असलं प्रभू तो कोण गाजवणार? राजांनी दादाजींचं कौतुक केलं. पहाटेचा दरवाजा उघडलेला चौघडा वातावरणात घुमला. राजा स्वस्थ होते. एक भारेकरी उठला. राजांना मुजरा करून भारा डोक्यावर घेऊन तो चालू लागला. थोड्या वेळाने आणखी दोन भारेकरी निघाले. आधीर भीमाने म्हटलं, राजे मी जाऊ का? अरे जा, हुशारीनं. इशारीत झाले खरीच काहीच करायचं नाही, त्याची काळजी सोडा. थोडे भारे आणखी गेले. भीमाने भारा उचलला. राजाने विचारलं, अरे तलवार घेतलीत ना? भीमानं हसून भाऱ्यांकडे बोट दाखवलं. सूर्य क्षितिजावरती येईपर्यंत रानात फक्त राजे, दादाजी, येसाजी आणि 50 मावळे राहिले. रानावर उन्हे फाकत होती. नव्या पालवीचे नानाविध रंग नाना रानावरती दिसत होते. येसाजीने राजांना खूण केली. राजांनी तलवार उपसून मस्तकी लावली आणि ते गडाच्या रोखाने चालू लागले. एक एक पाऊल सावधगिरीने टाकले जात होते.
गडाच्या दरवाजा चौकी पहारेकरी दरवाजाच्या देवडीवर चिलीम फुकीत बसले होते. भारे आत जात होते. पावसाळा आता लवकरच येणार होता. गडावर झडी बांधायचं काम सुरू झालं होतं. भारे घेऊन जाणारे सरळ गडात जात होते. पण जसे जास्त भारे जाऊ लागले तसं एकाचं लक्ष त्याच्याकडे गेलं. आईला आजवर झोपले होते काय भडवे? किती भार चढत्यात गडावर? तोवर आणखीन एक भार आला. पाऱ्याकऱ्याने हटकलं, अरे कुठलं भार? इथलं जी. भारेवाला म्हणला. गाव? मावळजी. भारेवाला आत गेला. पाठोपाठ तिथे मुंडाशी बांधलेले, ठेवणीतले कपडे केलेले, कमरेला तलवार, हाती भाला घेतलेले गडात घुसले. पारेकऱ्याकडे न पाहता पुढे जाऊ लागले. पारेकऱ्याने हाक मारले, आव पाहुणं. काय म्हणतास? एकानं वळून विचारलं. अरे काय म्हणणार, अगदी घरागत आतच सुटलास ना. अरे कोण कुठलं सांगशील का नाही? कुठं निघाला असा? कुठलं सा? लगीन ठरवाय निघालोय आम्ही. अहो पण कोणाचं? गडाचं. आ? अहो गडाचा पोरगा म्हणजे गडाचच की. पहारेकरी हसला. एक म्हणाला, आम्हाच बोलवा लागणार, तुमच्या बिगर लगीन पार पडलं होय. म्हणत तिघे मिशीवर ताव देत गडावर गेलो. एक पारेकरायच्या डोक्यात कीड पडली होती. त्याला कुठेतरी खटकत होतं. ते भारेकरी लग्न ठरवायला गेलेले हत्यारबंद दिसत. त्याला काही सुचना. त्याचवेळी आणखीन एक भार आत घुसला. पारेकऱ्याने कट्ट्यावर मुडी घेतली. तो ओरडला, अय थांब. भारेवाला थांबला. कुठं भारा घेऊन निघलात? आज जी. ते दिसते मला कोणाच्या घरात? वाड्याची. किल्लेदाराच्या. होय जी. काय हवालदारांना वर्दी दिली होती तेच भार. होय जी. भारेकरी म्हणाला, टाका भारी कला खाली. भारा खाली टाकला गेला. पारेकरी ओरडला, सोड भारा. देवडीवरचे सारे हसत होते. एक जण म्हणाला, राम्या अरे कशाला गोत करतोस त्याचं, जाऊ दे. तिकडे लक्ष नाही. रामजी म्हणाला, ओघड भारा. पारेकऱ्याने पाहिलं सूर्य वर चढला होता. तो बेताने वाकला आणि एकदम तोंडात बोटं घालून त्याने शिळ घातली. आईला डोंबारी काय? पारेकरी म्हणाला. तोच भाऱ्यातून तलवार उपसली. उभ्या जागी पारेकऱ्याचे डोळे ताटरलं. क्षणात तो देवडीकडे धावू लागला. त्यानं दोन पावलं टाकले असतील नसतील तो त्याच्या पिंढरीवर घाव बसला. किंचाळ्यावर पारेकरी कोसळला. देवडीवाल्याच्या हातून चिलीम केव्हा सुटली होती. पायावर पडलेला इंगळ झटकत एक उभा राहिला. बाकीच्या दोघांनी त्याचं अनुकरण केलं. जेथे तलवारी भाले ठेवली होते तिकडे ते धावले. शिळ घुमताच मागचा भारेकरी सावध झाला. भीमानं भाराखाली टाकला आणि तलवार काढून तो धावू लागला. एक पारेकरी नगारखान्यावर जाऊन पोहोचला होता. खाली चकमक चालू झाली होती आणि नगाऱ्याचा आवाज गडावर घुमू लागला. गडाच्या चारही बाजूनी हर हर महादेवची गर्जना उठत होत्या. हात घायची तुरळक सामने होत होती. पाहता पाहता चारही बुरुजांच्या चौक्या काबीज झाल्या आणि गड्याच्या किल्लेदाराची झोप अजून उतरली नव्हती. धडपडत बाहेर आला. एकच गोंधळ गडावर माजला होता. शिवाजी आला. आरोळी उठत होती. किल्लेदार तलवार घ्यायला वळला. त्याच वेळी चारही बाजूनी शिवाजीराजांचे लोक पुढे आले. किल्लेदार गिरफ्तार झाला.
शिवाजी राजे एका बुर्जावर हे सारे पाहत होते. गडावर शांतता पसरली. राजे संत पावले टाकीत पायऱ्या उतरलं. साऱ्यांचं मुद्र धरलं. अभिमानानं कौतुकानं साऱ्यांचे चेहरं फुललं होतं. भीमाच्या पाठीला जखम झाली तर राजा म्हणाल, अरे भीमा, अंगावर जखम घेतले खरीच बरं वाटत नाही का? अरे राजा करणार काय ना, मर्दाची जाते, पाठीवर घाव घातला, पळत सुटला असशील. तानाजी चेवळ चिडवण्यासाठी म्हणाला, अरे तर येशील जाऊ बघ, दोन मर्द पाडल्यात. किल्लेदाराला समोर आणलं गेलं. किल्लेदार थरथरत होता. उसने अवसरांत म्हणाला, हे बरं नव सांगून ठेवतो, लय दिवस गमजा चालायचे नाही त्या. येसाजी गडावरती तोफ आहे का? जे आहे याला तोफेचे तोंडी द्या. राजा म्हणाला. किल्लेदार एकदम राजांच्या पायावरती पडला. राजा, यात काय माझा गुन्हा नाही, गड तुमचा आहे, सांगशील ती चाकरी करीन. राजा हसलं. दादाजीकडे वळून म्हणाला, दादाजी पाहिलं, ही आदिलशाहीची इमानी माणसं. किल्लेदारांना जर कैदेत ठेवा. येसाजी, पुढची व्यवस्था होईपर्यंत तुम्ही गडावर राहा. बाळाजी चिमणाजी गडाची मालमत्ता, धान्य, शिबंदी याचा हिशोब करा. आम्ही पुण्याला जाऊन ताबडतोब माघारी येऊ. गडाच्या बायापड्या येऊन राजांच्या पाया पडत होत्या. राजांनी साऱ्यांना आश्वासन दिलं. गडाची शिबंदी राजांची बंदी. जखमींना तातडीनं डोलीनं शिवापूरच्या वाड्यात हलवण्यात आलं. गडाचा प्रथम दरवाजाशी येताच राजांचं लक्ष नगरखान्यावर फडकणाऱ्या हिरव्या ध्वजावरती गेलं. राजांनी विचारलं, दादाजी अहो आपला झेंडा आणलात ना? जी म्हणत दादाजींनी झेंडा पुढं केला. दादाजी, देवाच्या इच्छेनं स्वराज्याचं पहिलं पाऊल पडलं. त्याच देवाचा ध्वज आम्ही यापुढं वापरू. देवाचं राज्य मात्र उभं करू. नगारखान्यावर राजू गेलं. आदिलशाही ध्वज उतरला गेला आणि निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवरती भगवा फज मात्र दिमाखात फडकू लागला आणि स्वराज्याचा पहिला किल्ला रोहिडेश्वर हा किल्ला मात्र ताब्यात आला. स्वराज्याचं तोरण मात्र तोरणागड किल्ला घेऊन जरूर राखला असन, परंतु पहिला किल्ला मात्र रोहिडेश्वर घेतला. हे मात्र प्रकर्षाने श्रीमान योगीमध्ये मात्र हा भाग आलेला आहे. आपण ऐकत आहात शिवभारत. जय भवानी, जय शिवराय.